पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त शाहीर वस्ती भवानीपेठ उदयमुखी चौक येथे उदयमुखी प्रतिष्ठानच्या वतीने पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. यावेळी जागृती नवरात्र मंडळाचे ट्रस्टी अध्यक्ष सिद्धू अण्णा गुब्याडकर, महादेव हरके, प्रवीण भिसे, प्रमोद भिंगारे, दिगंबर ओक, अमर तुपसमुद्रे, सतीश पवार, अंबादास आवले, राजू बंडगर उतरावे, शशिकांत कोळेकर, येरगुंडप्पा हंडे, सूरज पाटील, गुंडू दमामे, अशोक भिसे, संतोष आटे, बबन भिसे, प्रशांत कांबळे तसंच उदयमुखी नवरात्र मंडळ महोत्सवाचे पदाधिकारी तसंच जागृती शिवजन्मोत्सव मंडळाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मित्र, आज आपल्या भागामध्ये उदयमुखी प्रतिष्ठानाकडून अहिल्यादेवी होळकरांचं मूर्ती स्थापना करून त्यांचं प्रतिष्ठापना केलेलं आहे आणि त्यांचं दोनशे नव्याण्णव वर्षाचा प्रतिष्ठापना तीनशे नव्याण्णव प्रतिष्ठापना झालेला आहे. आणि त्यांचं समाजामध्ये धर्मशाळा, शिक्षण संस्था या गोरगरिबांच्या कल्याणकारी काम काम केलेल्याचं आठवण आपल्या समाजामध्ये राहावं आणि त्या हिताने सर्व आपल्या उदयमुखी अहिल्यादेवी जन्मोत्सव मंडळाकडून कार्यरत राहावं अशी मी विनंती करून आणि या या कार्यक्रमाचं रूपरेषा बबन भिसे, स बाकीच्या सर्व त्यांच्या राजू बंडगर वगैरे सगळ्या सगळ्यांनी मिळून मित्रपरिवारांनी हे कार्यक्रम केलं, त्याबद्दल मी त्यांचं मनपूर्वक आभार मानतो.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.